Hello everyone, आता आपल्याला माहिती आहे की राज्यसेवा 2025ची नोटिफिकेशन आउट झाली आहे, नोटिफिकेशन आली आहे आणि नोटिफिकेशन येऊन ॲक्च्युली खूप दिवस झालेत. 18 मार्चलाच नोटिफिकेशन आली, पण मी थोडं लेट व्हिडिओ बनवते आहे कारण की थोडं बिझी होते आणि अभ्यास करणं जास्त इम्पॉर्टंट आहे रादर दॅन आपण नोटिफिकेशन डिस्कस करत बसणं. पण तरीही मला थोडं तुमची फिअर आणि मलाही तो फिअर वाटत होता, म्हणून त्या फिअरला ॲड्रेस करायचं आहे, त्यासाठी ही व्हिडिओ आहे. जास्त लाँग नसणार आहे, शॉर्टमध्ये मी सांगून संपवणार आहे. तर 18 मार्चला आली आहे ही नोटिफिकेशन आणि या नोटिफिकेशनमध्ये फक्त 127 सीट आहेत राज्यसेवेसाठी. आता 127 आणि जनरल कॅटेगरीसाठी तर 20 समथिंग सीट्स आहेत, अप्रॉक्स 20 सीट्स आहेत. आणि हे बघून सगळे फार घाबरलेत, मी पण घाबरलेले, माझा मूड ऑफ होता की एवढे कमी सीट कसे काय आले आणि आपण कसं कम्पीट करणार एवढ्या कमी सीट्सवर. तर घाबरून जायचं कारण नाही आहे. का? कारण की मी 2024ची नोटिफिकेशन बघितली आणि 2024च्या हिसाबसे मी हे अंदाजा बांधते की पुढे काय होईल. तर 2024मध्ये पण जेव्हा पहिल्यांदा नोटिफिकेशन आलेली डिसेंबरमध्ये, तर 205च वेकन्सी होते त्यात. 205 वेकन्सी राज्यसेवेसाठी होत्या, सामान्य प्रशासन विभाग यासाठी फक्त 205 वेकन्सी होत्या. आणि तरी that was also quite disappointing. पण परत 8 मेला त्यात अमेंडमेंट झालेले आणि वेकन्सीज इन्क्रीज्ड टू 431, 431 झाल्या वेकन्सीज. म्हणजे वेकन्सीज काफी वाढू शकतात, वाढतात दरवर्षी. आणि जे चांगले पोस्ट आहेत जसं की DYSP, deputy collector, तहसीलदार हे या नोटिफिकेशनमध्ये नाही आहेत, पण ओव्हरऑल हे नंतर नोटिफिकेशनमध्ये ॲड होतात असं पण ऑब्झर्व करण्यात आलं आहे ओव्हर the years. आणि प्रिलिम्सच्या रिझल्टच्या जस्ट आधी अजून एक शुद्धीपत्रक आलेलं ज्याच्यात 477 झालेले वेकन्सीज, म्हणजे खूप वेकन्सीज वाढलेले. म्हणजे कुठे ते 205 वेकन्सीज आणि कुठे 477 वेकन्सीज, म्हणजे ऑलमोस्ट आपल्याला 272 वेकन्सीजची इन्क्रीज बघायला भेटलेली 2024मध्ये. आता 2025ची जी नोटिफिकेशन आहे ही थोडंसं आपल्याला दिलासा ह्यासाठी मिळतो की ही notification was expected in January 2025, पण जानेवारीमध्ये ती नोटिफिकेशन आली नाही आणि खूप लेट होत होता, म्हणून कदाचित आयोगाने नोटिफिकेशन काढली आहे. म्हणजे मुलांमध्ये संभ्रम नाही राहणार, डिस्क्रिप्टिव्ह होणार का ऑब्जेक्टिव्ह होणार, हे सगळे जे संभ्रम होते, हे सगळं जे मार्केटमध्ये चाललं होतं, लोकं कन्फ्युज्ड होते, या कन्फ्युजनला एंड करण्यासाठी ही नोटिफिकेशन काढली आहे. आणि we can definitely hope की भविष्यात ह्याच्यात वेकन्सी इन्क्रीज होतील, कारण की फक्त 127 वेकन्सीसाठी सगळी एक्झाम प्रोसेस कंडक्ट करणं खूप जास्त इनएफिशियंट राहील. एवढ्या कमी वेकन्सीजसाठी सगळं करणं, प्रिलिम्स, मेन्स, इंटरव्ह्यू सगळं करणं will be very inefficient. तर एफिशियन्सीला कन्सिडर करता आणि प्रिव्हियस इयरचे ट्रेंड्सला कन्सिडर करता हे वेकन्सीज वाढू शकतात इन नियर फ्युचर. आणि प्रिलिम्सचा रिझल्ट लागत नाही तोपर्यंत जे सगळे वेकन्सीज जे पायलअप होतात ते ॲड केले जातात ह्याच नोटिफिकेशनमध्ये. So let us not lose hope. आणि एवढे कमी वेकन्सीज आलेत म्हणून घाबरून जायचं काही कारण नाही. अभ्यास करत राहिलं पाहिजे आणि ह्या वेकन्सीज फ्युचरमध्ये इन्क्रीज होण्याचे पण चान्सेस आहेत. तो that is all मला तुम्हाला सांगायचं होतं. छोटी व्हिडिओ आहे, क्रिस्प व्हिडिओ आहे. बाकी पूर्ण नोटिफिकेशन हवं असेल तर खूप सगळ्या टेलिग्राम चॅनल्सवर तुम्हाला भेटतं, आपल्या टेलिग्राम चॅनलवरही भेटेल. आणि आता जे 2025चा नवीन पॅटर्न आला आहे त्यासाठी फुल फ्लेज प्रिपरेशन सुरू करायची वेळ आली आहे. आता तर नोटिफिकेशन पण आलं, आता फिक्स आहे हाच पॅटर्न फॉलो होणार आहे. तर ऑप्शनल चूज करायचा आहे, कारण की फायनल डेट आहे 17 एप्रिल आणि ह्या फॉर्ममध्ये जो प्रिलिम्सचा फॉर्म आपण भरणार आहे त्यात ऑप्शनल मेन्शन करणं एसेन्शियल आहे. तर तुम्हाला तुमचं ऑप्शनल लवकरात लवकर चूज करावं लागेल, फॉर्म भरायच्या दिवसाच्या आधीच चूज करावं लागेल. आणि स्टार्ट होणार आहे फॉर्म फिलिंग 28 मार्चला. तर जे पण तुमचे डॉक्युमेंट्स आहे, ऑल that you need, ते जमा करून ठेवा आणि घाबरू नका, वेकन्सी कमी असल्या तरी वाढतील. प्रिव्हियस इयरचा मी तुम्हाला डेटा पण दाखवला आहे, नोटिफिकेशन्सचे स्क्रीनशॉट दाखवलेत की वेकन्सीज वाढले आहेत, तर आपलेही वाढतील, टेन्शन घ्यायचं कारण नाही आहे. आणि अभ्यास करत राहणं आपल्या हातात आहे, जे आपण करत राहिलं पाहिजे. Thank you so much for your valuable time. आणि if you want to be updated, तुम्ही जाऊन स्ट्रॅटजीची व्हिडिओ बघू शकता. कंप्लीट स्ट्रॅटजीची व्हिडिओ मी प्रोव्हाइड केली आहे. कंप्लीट ऑप्शनल सोशिओलॉजीची स्ट्रॅटजीची व्हिडिओ प्रोव्हाइड केली आहे. ऑप्शनल चॉईस कसा करावा ह्यावर पण व्हिडिओ बनवली आहे. तुम्ही ते सगळं एकदा बघू शकता आणि एक कॅल्क्युलेटेड डिसिजन घेऊ शकता. वेकन्सीज किती, आपल्याला अभ्यास तर करत राहावं लागणार आहे आणि वेकन्सीज पण इन्क्रीज होतील ह्याची पूर्ण शक्यता आहे. सो ऑल the best आणि I hope to see you. आणि let's have this process together, कारण की 2 वर्षाचा हा कालावधी आहे. तर if you want to go far, you should go together. तर आपण एकत्र कोलॅबरेट करू शकतो. आणि प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. आणि thank you all for your support and kind wishes. Thank you so much.